हिरे आहेत, तीन हिरं. 100 मेल असतील, चौथे तीन जन्माला आलं आणि तीनाचे मुलं हा गोविंदा पथक चालतंय. आम्हाला त्याबद्दल अभिमान आहे.
मोरया. आली की जय. जय जय.
चांगला बोले.
मित्रांनो,
जो फिरू नये तो फेस वॉश म्हणजे तोंडात मारण्यासाठी कोणता गुटखा नको. गोरी लागली जन्माची जोडी, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी. आणि पहिला आप्पा याचा कोंबडीला सुद्धा घाबरत होता, पण आता कोंबड्या.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हा सर्वांना घेऊन आलोय पिरकोन या गावात. पिरकोन गावात वाघेश्वर गोविंदा पथक एक खूप मोठं पथक आहे आणि ते भरपूर ठिकाणी त्यांनी 6 थर 7 थर असे लावलेले आहेत. तर या वर्षी आपण त्यांच्यासोबत भेट देऊया आणि त्यांची प्रॅक्टिस सेशन बघूया की कशी प्रॅक्टिस करतात, किती दिवसांपासून ते त्यांची प्रॅक्टिसला सुरुवात करतात आणि कितवा यंदा किती त्यांना थर लावायचे ते आपण जाणून घेऊया. गेल्या वर्षीपर्यंत त्यांनी 6-7 थर लावले, तर ते या वर्षी त्यांचा एक गोल आहे की 8 थर लावायचे. तर चला प्रॅक्टिस सेशनकडे वळूया.
मित्रांनो, प्रॅक्टिस चालू व्हायच्या अगोदरचा वॉर्मअप चालू आहे. बघा, प्रत्येक वयोगटातली माणसं आहेत त्याच्यामध्ये, छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत पण आहेत. जसं तुम्ही बघता की एक महिना, 1 ते 1.5 महिना अगोदरपासून प्रॅक्टिस चालू होते. आणि जर तुम्ही वयोगट बोलाल तर ह्याच्यात हे बघा, मोठ्या माणसांपासून एकदम छोटी मुलं पण ह्याच्यामध्ये सामील आहेत. म्हणजे आणि ही जी वरती साईडला तुम्ही बघताय ही रोप लावलेली आहे. इथे 7 थर लावण्याचा, 7 थर लावलेत, काल पण लावलेत मी बघितलं. आणि हा बघा, हा छोटा गोविंदा इकडे दिसतोय, याला हार्नेसला याला बांधून ठेवलेला आहे, म्हणजे सेफ्टी कन्सर्नसाठी. आणि मित्रांनो बघा, एवढ्या लोकांना मॅनेज करणं म्हणजे एवढ्या गोविंदांना मॅनेज करणं काय छोटी गोष्ट नाही, कारण जवळजवळ 100 ते 125 गोविंदा हे एकत्र येऊन एक गोविंदा पथक बनतं आणि त्यांना सांभाळण्याची पण एक मोठी जिम्मेदारी आहे, कारण कोणालाही दुखापत होता कामा नये प्रॅक्टिसच्या दरम्यान आणि आपण ज्या दिवशी थर लावतो त्या दरम्यान. तर चला, सुरू झालेलं आहे थर लागायला. तर चला पाहूया पहिल्या अटेम्प्टमध्ये किती थर लागत आहेत. आणि मित्रांनो, कॉर्डिनेशन बघाल तर एकदम सगळे लाईन शिर उभे आहेत.
तर मित्रांनो, दुसरा थर लागला, तिसरा थर लागलेला आहे. थोडक्यासाठी थोडक्यासाठी मित्रांनो. आणि बघा, या हार्नेसचा जो मला उपयोग सांगितलेला तो असा असतो सेफ्टीसाठी.
ठीक आहे, पण आजारी नसताना येत नाही.
आणि मित्रांनो, ग्रिलच्या सहाय्याने, ग्रिलचा सहाय्य करून एकावर एक चढून ते एक अंदाज घेतात की किती वेळ एखाद्याला कोण खांद्यावर घेऊ शकतो. आणि मित्रांनो, जसे चढतात तसे उतरण्यासाठी पण त्यांना काळजी घेतली जाते, कारण जर उतरताना पाय सटकला तर डायरेक्ट वरून खाली गोविंदा पडण्यात येईल. पुन्हा एकदा प्रयत्न करताना मोरया. आई शपथ, एक नंबर. आणि मित्रांनो, किती जपून पाऊल टाकायला लागते, कारण एक जर पाय घसरला तर सगळे वरचे खाली पडतील. एक नंबर, एक नंबर.
सामने नजर ठेवायची, इकडे तिकडे बघायचं नाही. ही शिडी ठेव, ही शिडी पहिली शिकव.
आणि मित्रांनो, हे सगळे एकत्र चढतात, म्हणजे तो सिंक पण पाहिजे, कारण एक पुढे चढेल आणि एक मागं चढेल तर पूर्ण गडबड होत नाही. त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही.
पडते. तसं पूर्ण कॉर्डिनेशन त्यांना एकत्र असेल तरच सक्सेसफुल होतो. आणि आता उतरतात बघा मित्रांनो कसे. आणि मित्रांनो, अशी प्रॅक्टिस चांगली झाली, त्याच्यानंतर आनंद तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, ज्या ज्या चुका झाल्यात त्याच्यावरती डिस्कशन चालू आहे.
कसा माहिती आहे? हलवला ना.
आणि मित्रांनो, सुरुवात केली थर लावण्यासाठी. तर बघूया 7 थरांचा पराक्रम आज पार पडतोय की नाही ते.
तर मित्रांनो, 7 थर लावण्यास अपयश आलेलं आहे, पण तसं बोलतात अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्याचप्रमाणे त्यांना प्रॅक्टिस करून, अजून थोडी प्रॅक्टिस करून त्यांना परत एकदा 7 थर लावायचा प्रयत्न करायला लागणार आहे. मित्रांनो, हे जे वरती हात करून जे बोटं करतात, म्हणजे कुठल्या थरावरती कोण कोण आहे ते तुम्हाला जे हात वरती करतायत ते त्या थराला आहेत हे समजून येतं. म्हणजे त्यानुसार त्यांना ती पुढची प्लॅनिंग करायला लागते की या थरावरती कोणाला पाठवायचं आहे आणि त्याला वरती कसं पाठवायचं आहे, ते ती पूर्ण प्लॅनिंग ह्याच्यावरनं ठरते. आणि जवळजवळ 1 ते 1.5 महिना अगोदरपासून हे प्रॅक्टिसला येतात आणि त्याच्यानुसार ते प्रत्येकांची जागा ठरते की कोण कुठल्या थरावरती चढेल आणि कोण सपोर्ट देईल.
ए सर ना जरा विचार पहिला खालच्या अंग वेट येतोय.
तर मित्रांनो, तुम्ही जर बघू शकता तर पाऊस आलेला आहे आणि भर पावसामध्ये पण प्रॅक्टिस काय थांबलेली नाही, प्रॅक्टिस पण चालूच आहे पावसामध्ये. आणि मित्रांनो, परत एकदा ट्राय मारतायत, किती थर लागतायत आपण बघूया. जय महादेव, महादेव, बली की जय, बली की जय. मोरया, मोरया.
मित्रांनो, 5 थर लागलेत, 5 थरांची सलामी झालेली आहे.
जो फिरू नये तो फेस वॉश म्हणजे तोंडात मारण्यासाठी कोणता
आणि मित्रांनो, आता एक्के लावतात, तर बघूया किती एक्के लागतायत. 2 लागलेले आहेत, एकावर एक असे एक्के लावायचा प्रयत्न. कडक. मोरया. भले की जय जय जय.
माझे नाव आहे अर्णव आकाश म्हात्रे. माझा वय आहे 11 वर्ष.
भीती नाही वाटत?
नाही.
घरातले वगैरे पाठवतात तुला प्रॅक्टिस? आतापर्यंत तू किती थरावरती चढलेला आहे?
7.
आठवा थर जर लावला तर चढशील तू?
हो.
तू वरती चढतोस तेव्हा तुला कसं वाटतं? म्हणजे भीती नाही वाटत?
नाही.
कसं वाटतं वरती चढून?
वरती चढून खूप आनंद वाटतो.
भारी वाटतं एकदम.
हो.
मग आता दरवर्षी तूच वरती चढशील?
हो.
सलामी कशी देशील?
तर पथकामध्ये टोटल किती माणसं आहेत आणि त्यांचं नियोजन वगैरे कसं असतं आणि प्रॅक्टिस किती दिवसा किती महिन्या अगोदरपासून चालू होते ते सांगा.
आता पथकामध्ये बोलणार तर आमच्या पथकामध्ये टोटल 129 लिस्ट आहे आणि थोडा आम्ही विमा पण काढलेला आहे. आणि आमची प्रॅक्टिस आहे ना, आता मॅक्झिमम 1.5 महिना झालेला आहे. 1.5 महिना प्रॅक्टिस करतो आम्ही.
आणि गुरुपौर्णिमा दिवशी आम्ही नारळ फोडण्याचा कार्यक्रम केला आहे. आणि तरी आमचा 15 तारखेला आमचा टी शर्टचं अनावरण आहे आणि तो खूप मोठा आहे सोहळा. त्यासाठी आम्ही भरपूर गावातल्या म्हणजे माणसाला, बाहेर माणसं भरपूर सर्वांना बोलवलं आहे, मान्यवरांना सर्वांना इथे बोलवलं आहे. आणि ते म्हणजे तो एक प्रकार सोहळाच असेल मोठा आमच्यासाठी.
आणि गोविंदाच्या दिवशी प्रॉपर म्हणजे शेड्यूल कसं असतं? सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही तयार होता आणि निघता?
सकाळी आमचं म्हणजे तसं बघायला तर सकाळी एकदा सूर्योदय झाला की आमचं तेच काम असतं. सकाळी जेवण बनवण्यापासून म्हणजे कैलास पाटील, विष्णू पाटील असतील, त्यांचं नियोजन असतं जेवण बनवण्यासाठी. सर्व मुलं हेल्प करतात, कारण जेवण आम्ही त्यांच्या घरामध्ये बनवतो, म्हणजे घरामध्ये बनवतो आणि टोटल 200 लोकांचं प्रॉपर जेवण बनवतो. आणि सकाळी उठल्यापासून सर्व मुलं तिथे हजर असतात.
आणि पहिले सकाळी पहिले हंडी कुठे फोडता? म्हणजे दिवसभराचा कसा शेड्यूल असतो पूर्ण?
सकाळी पहिले आम्ही मान आहे ना आमच्या देवळाजवळ म्हणजे हनुमंताच्या मंदिराजवळ पहिला मान देतो आणि दुसरा मान आम्ही डायरेक्टली आम्ही आवऱ्यामध्ये जातो आणि आवऱ्यावरून आमचा शेड्यूल चालू होतो. जशा ज्या आम्हाला हांड्या भेटतात तशा आम्ही टायमिंग पुढे जातो.
तरी अंदाजे टोटल किती हंड्या एका दिवसामध्ये तुम्ही फोडता?
ते एका दिवसात नाही बोलणार तरी आम्ही मॅक्झिमम 15 पर्यंत जातो, कारण आम्हाला टाइम शेड्यूल आमचा तेवढं भेटत नाही, त्याला आम्ही देतो.
ओके, सलामी. हां
आणि 4 आम्हाला मान, तर 4 हांड्याचा मान भेटतोच, कारण आमचा म्हणजे आमचं जो नाव आहे ना तो आम्ही 11 वर्ष असं टिकवलं आहे की जिथून जिथून आम्हाला कॉल येतात मानाचे, पण आम्हाला तेवढा पॉसिबल होत नाही, पण तरी मॅक्झिमम आम्ही 4 हांड्याचे फोडतो.
हां. तरी आतापर्यंत किती थर लावलेले आहेत टोटल?
आता नाही बोलला तरी आम्ही मॅक्झिमम 9 वर्ष आहे ना 7 वेळा जातो, पण मागच्या वर्षी आम्हाला थोडा सपोर्ट भेटला तेव्हा आम्ही 7 लावले. आणि 7 लावले, एकच वेळा 7 लावले, मी 2 वेळा 7, एकाला अपयश झालो आणि लास्टच्या वेळी आम्ही यशस्वी झालो. पण यंदा आम्ही प्रॅक्टिसला आमच्यामध्ये म्हणजे मुलं वाढली, नाव घेतात म्हणजे विवेक घरत बोला कुणाल असे म्हणजे मुलं आमच्याकडे वाढली, त्याच्यामुळे त्या जोरावर आम्ही 7 लावले आणि उतरवले. तर यंदा आमच्या आम्हाला वाढला आहे, त्याच्यामुळे आम्ही 8ची पण तयारी करायला पाहिजे झालं. आमच्या त्या पथकाचं नाव आहे वाघेश्वर गोविंदा पथक पिरकोन. आमचे इथे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष बदलेले आहेत, त्यात आमचे शिल्पराणे राकेश मेन वेट, आदेश मुकल, हे सुरत मुकल आहेत, जितू पाटील आहेत पांदिवचे, जगदीश तावरे आहेत, मुकेश गावड आहेत, मोहित पण आहे आणि सर्व मुलं पण आमच्या सपोर्टला. त्याच्यामुळे यंदा आम्ही 7 तर लावून उतरवले, आमची 8ची ट्राय असणार आणि ते पण आम्ही यशस्वी करणार. आमच्या पाठीशी आमचा देव आहे वाघेश्वर देव, तो काय म्हणजे पाठी राहणार आणि आम्ही 8 तर लावणार.
आणि किती किती वर्षापासून तुम्ही थर लावताय?
आमची स्थापना ही 2014 पासून झाली, तेव्हा फक्त आमच्यामध्ये नॉर्मली 30 ते 40 पोरामध्ये आम्ही चालू केला होता. आता आमचा समूह खूप मोठा झालेला आहे. 10 गावाची पोरं आम्हाला सपोर्ट करतात, त्यांचं पण आम्ही खूप अभिनंदन करतो, त्यांचा फुल आम्हाला सपोर्ट आहे. त्यामुळे आम्ही 7 लावतो आणि उतरवतो, पण यंदा आमची 8ची ट्राय आणि ट्राय सक्सेस करणार ही आमची जिद्द आहे आमच्या. आणि 11 वर्ष आमच्या गोविंदा पथकात झालेले आहे आणि 11 वर्ष आम्हाला 8 लावायचे स्वप्नपूर्ती 8 लावणारच, ही आमची जिद्द आहे.
आवडे ते कधी असतात तर कधी नसतात.
तुम्ही या इथे या.
ऍक्च्युली
त्यांचा एक डान्स, Dance dance.
अशी आमची इच्छा आहे.
गाण्याचं नाव आहे, थांबा ना, गाण्याचं नाव आहे तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी. खरोखरच हे गाजलेलं गीत आहे. आपल्या उरण तालुका नव्हे, पनवेल, महाराष्ट्र, रायगड भूषण पण त्याला भेटलेलं आहे. तर एक डान्स त्यांचा होईलच.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
ए, ए, गाणे बरोबर. तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी लागली जन्माची जोडी. ए, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी लागली जन्माची जोडी. नाही कळलं मला तुझ्या दिलाची गा. हा खरोखर उलटा उलटा उलटा
मागे जाशील.
हा, ए, तो यो होते हिरा भेटे कैलास
हिरे आहेत 3 हिरं, 100 मेल असतील चौथे 3 जन्माला आलं आणि तीनाचे मुलं हा गोविंदा पथक चालतंय. आम्हाला त्याबद्दल अभिमान आहे.
आणि आमच्याकडे तीन हिरे आहेत, बंटी अण्णा आणि हा, हे पण दोन हिरेच आहेत.
आणि जो आम्ही आता पथक चालू केला आणि इतकी आम्ही प्रॅक्टिस जेव्हा चालू केली होती ना नारळ फोडायच्या दरम्यान, तेव्हा आम्हाला एका माणसाने इतकी हेल्प केली, म्हणजे भरपूर हेल्प केली. म्हणजे नाही बोलणार तरी 15 ते 20 दिवस आम्हाला कंपल्सरी त्यांनी नाश्ता आणला. त्याचं नाव आहे रोहिदास पाटील पानदिवे. म्हणजे आमच्या गावात नसून त्यांनी बाहेर असून आम्हाला सपोर्ट करतोय. म्हणजे बाहेर माणूस आम्हाला सपोर्ट भरपूर आहे, त्याच्यामुळे आमचा गोविंद पथक म्हणजे वाढत चाललेला आहे आणि आयुष्य म्हणजे वाढणार. जर उद्या आम्ही असो अथवा नसो, पण एका माणसाची ती पण जिम्मेदारी खूप आहे. कैलास पाटील त्याने पण खूप गोविंदासाठी केला आहे आणि म्हणजे सगळ्यांची मेहनत आहे, मेहनत सर्वांची आहे, त्याच्यामुळे गोविंदा पथक यशस्वी ठरणार. बस
गोविंदा पथक एकट्याचा नसते, सर्वांचा आहे आणि सर्व मुलं जमल, एकट्या मुलं नाही जमणार.
सर्वांचं आहे.
आणि
आणि आप्पानी पहिला आप्पा याचा कोंबडीला सुद्धा घाबरत होता, पण आता कोंबड्या
आणि सगळ्यांना वाटत आहे कैलास अण्णा हे आहेत, पण कैलास अण्णा चांगला आहे.
हीरा बेटे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा.
आज इथे आम्हाला श्याम पाटील हे युट्यूबर लाभले, तर त्यांचा आम्ही खरोखर अभिनंदन करतो, कारण हे आम्हाला माहिती आहे युट्यूबवर व्हिडिओ जाणार आणि खूप लोक बघणार, तर आम्हाला त्यामध्ये जास्त पॉप्युलरिटी होणार, त्यासाठी आम्ही यांचा खूप खूप आभारी आहोत.
आणि असे प्रॅक्टिसला शर्टा घालून येतात, काही माझे म्हणजे टी शर्ट घालून यावे, ही आमची एक विनंती आहे.
मी वरून येतो आहे.
तू हा उरण नसून कोकणात राहतो, हे पण एक आहे.
तर मित्रांनो, असं होता वाघेश्वर गोविंदा पथकाचा प्रॅक्टिस सेशन. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला पहिला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला ब्लॉग इथेच एंड करूया, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. घेतो.